छत्रपती संभाजीनगर शहरात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीतर्फे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांच्या वीस ऑगस्टपासून मराठवाड्यात सभा होतील. या सभांना एक लाख लोक आले तरच आमदारांच्या उमेदवारीचा विचार होईल, अन्यथा तिकीट कापलं जाईल, असा इशाराच राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सोमवारी महायुतीच्या आमदारांना.
यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि राष्ट्रवादीचे नेते अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या प्रत्येक मतदारसंघातल्या सभांना आपण वीस तारखेपासून सुरुवात करणार आहोत.
आलं होतं, गेलं. संतोष इंग्लिश
आणि या तीन नेत्यांची विभागीय सभा जी आहे ही याच वेळेमध्ये कुठेतरी संभाजीनगरला किंवा लातूरला होणार आणि त्याच्या नियोजनासाठी आज या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ओपनिंग करा, सगळं मिक्स व्हायला
मला व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना एक मनापासूनची विनंती करायची आहे
येऊ
की ही निवडणूक कुठच्या एका पक्षाची नाही आहे, ही निवडणूक महायुतीची आहे. महायुतीबरोबर असलेल्या आरपीआयची असेल, मित्र पक्षांची असेल, या सगळ्यांची ही निवडणूक आहे. आणि म्हणून आपापसातले हेवे दावे बाजूला ठेवून एक संघपणानं दोन महिन्यानंतरच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये या मराठवाड्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा आपल्याला जिंकायच्या आहेत.
तिकडे गेले असतील एक वेळा. त्याच लिंक मध्ये आहे का?
लोकसभेमध्ये काय झालं, लोकसभेमध्ये कशामुळे झालं याची चर्चा करण्यापेक्षा मला जे माझ्या राजकीय ज्ञानाप्रमाणे गणित माहिती आहे, व्यासपीठावरचे महायुतीचे सगळे पदाधिकारी आणि महायुतीचे सगळे कार्यकर्ते हे एकत्र येऊन एक संघपणानं जर निवडणुकीला सामोरं गेले तर कुठचीही ताकद आपल्याला रोखू शकत नाही.
काही ढापतं
हे अख्ख्या महाराष्ट्रातलं चित्र आहे. पण आपण हे करणार आहोत की नाही हे ठरवण्यासाठी आजची ही बैठक आहे. माननीय शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, हे अतिशय चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन काम करतायत.
आता हे पण लिंक
योजनांचा उल्लेख या ठिकाणी केला, त्याचा उल्लेख मला परत करायचा नाही. मगाशी अनिकेतजी म्हणाले की आमच्या अतुल सावे साहेबांच्या गळ्यामध्ये दोनच निशाणे आहेत, एक कमळ आणि एक धनुष्यबाण. त्यांनी मला कानात सांगितलं की अजिबात असं समजू नका, अजितदादा आल्यापासून घड्याळ माझ्या हृदयात आहे, त्याच्यामुळं हातात काय हृदयातच म्हटलं, त्याच्यामुळे अनिकेतजी तुम्हाला चिंता करण्याची काही अजिबात आवश्यकता नाही. पण आता मला असं वाटतं आपण एक जरा सगळ्यांनी एक नियम पाळला पाहिजे. आपण महायुतीमध्ये काम करतो, त्याच्यामुळे एका पक्षाचा जय जयकार करण्यापेक्षा आता आपण आजपासून महायुतीचा जय जयकार करूया, जेणेकरून महायुतीचा प्रत्येक आमदार आपल्या मतदारसंघामध्ये निवडून येईल. आज माझे सर्व ज्येष्ठ सहकारी या व्यासपीठावर आहेत.
अनेक आमदार महोदय देखील व्यासपीठावर आहेत, अनेक पदाधिकारी व्यासपीठावर आहेत, त्यांनी माझ्यापेक्षा त्यांची राजकीय कारकीर्द ही अनेक वर्षाची आहे, पण त्यांना देखील एक कार्यकर्ता म्हणून मला विनंती करायची आहे. मगाशी अतुल सावे साहेब तुम्ही माझा उल्लेख नेता असा केला, मी नेता नाही, मी कार्यकर्ता आहे. मी देखील माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात ही ग्रामीण भागामधून केली आणि सगळ्यांना बरोबर घेत, महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेत आम्ही देखील प्रतिकूल परिस्थितीमध्ये आमचे दोन्ही गड राखले. एक रायगड रत्नागिरी मतदारसंघाचे खासदार हे आदरणीय तटकरे साहेब झाले आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार हे नारायणराव राणे झाले. महायुतीमध्ये जर एक वाक्यता असेल तर आपण कुठच्याही संकटाला सामोरं जाऊ शकतो. आणि सगळ्यात महत्वाची मला जी गोष्ट सांगायची ती म्हणजे पदाधिकाऱ्यांनी चर्चा करणं बंद केलं पाहिजे. मी अनेक ठिकाणी बघतो, अनेक लोकांमध्ये चर्चा होत असते, महायुती होणार आहे की नाही. अरे महायुती होणार नाही कशी काय? महायुतीनंच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढायच्या आहेत, तिघांच्या नेतृत्वाखाली लढायच्या आहेत, आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली लढायच्या आहेत, मित्र पक्षाचे सगळे पदाधिकारी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली लढायचे आहेत आणि त्या एकत्र लढण्यासाठी या महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठका.